स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रुग्णांसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान गोवा यांचे बाह्यरुग्ण तपासणी केंद्र सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक रुग्ण उपचारासाठी पेडणे, धारगळ, गोवा येथील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थांमध्ये जातात. तेथील उपचारांचा चांगला फायदा होत असल्यामुळे रुग्णांची संख्या वाढली आहे. मात्र लांबच्या प्रवासामुळे अनेक रुग्णांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. याची दखल घेत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष आणि रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य देव्या सूर्याजी यांनी पाठपुरावा केला आहे. ते म्हणाले, अनेक रुग्णांनी यासाठी आमच्याकडे विनंती केली होती. सावंतवाडीतच आयुर्वेद सेवा उपलब्ध झाली तर त्यांना मोठा फायदा होईल आणि प्रवासाचा त्रास वाचेल. याची दखल घेऊन आम्ही ही विनंती आमदार दीपक केसरकर व जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. ही सेवा लवकरच सुरू झाल्यास भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक रुग्णांना याचा लाभ घेता येणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.